संतांचे विचार उगाच आपण काही थोर आहेत असं म्हणत नाही. त्यांच्या विचारांना, त्यांच्या कृतीला काही ना काही प्रमाण असतं आणि संत हे समाजाचं भलं करण्यासाठीच आपलं आयुष्य हे व्यर्थ करत असतात, व्यस्त करत असतात आणि खर्च करत असतात. संत त्यांच्या आयुष्याचा सर्व भाग हा समाजामध्ये कसा समतोलपणा आणता येईल यासाठी झटण्यासाठीच घालतात. म्हणून संतांचं जीवन एक आदर्श जीवन मानायला काहीही हरकत नाही, किंबहुना ते आदर्शच आहे. संत जगनाडे महाराज म्हणजे संताजी जगनाडे महाराज यांनी कशा प्रकारे त्यांनी कोणत्या जातीत जन्म घेतला, परंतु त्या जातीत जन्म घेऊन देखील कशा प्रकारे आपण सर्व एक आहोत आणि जगातल्या मुख्य जाती कोणत्या याबद्दल त्यांच्या अभंगातून भाष्य केलं. त्या काळी सुद्धा संतांनी ह्याच गोष्टी सांगून दिल्या की जातीभेद भेदभाव हा नाही मानला पाहिजे. सर्व आपण एकच आहोत, त्या एकाच ईश्वराचे आपण लेकरं आहोत. त्यामुळे आपण एकमेकांविषयी कटुता भाव, एकमेकांविषयीची देशभावना ही द्वेषभावना ही आपण काढून टाकली पाहिजे. संत जगनाडे महाराज त्यांच्या अभंगामधून आपल्याला अशाच प्रकारचे शिक्षण आणि आठवण करून देत असतात. जातीभेदावर आधारित ह्या समाजरचनेमध्ये जातीभेद जर नष्ट झाला तर खरंच सर्वजण सुखी राहतील आणि आनंदानं गुण्यागोविंदानं राहतील. हेच वाक्य किंवा हेच भाष्य संताजी जगनाडे महाराज यांनी अधोरेखित केलं. त्यांच्या अभंगामधून ते सांगतात की सगुण हा घाणा घेऊनी बैसिलो, तेली जन्मा आलो घाणा घ्याया, नाहीतर तुमची आमची एक जात, कमी नाही त्यात अनुरेणू. संतू म्हणे जाती दोनच त्या आहे, स्त्री आणि पुरुष शोधून या पाहे. एवढ्या सुंदर शब्दांमधून मनावर आपल्या प्रतिबिंबित व्हावं आणि मनावर आपल्या कोरल्या जावं अशा प्रकारच्या वाक्यरचनेमधून संत जगनाडे महाराजांनी जातीभेद कसा नष्ट झाला पाहिजे याबद्दल सांगितलंय. हेच सांगताना त्यांनी स्वतः तेली जातीमध्ये जन्म घेतला आणि तेली जातीमध्ये जन्म घेतला कारण त्यांनी मूर्त स्वरूपातला घाणा स्वीकारला, म्हणजे सगुण हा घाणा स्वीकारला. सांगायचा उद्देश एवढाच की तुम्ही तुमचा पारंपरिक व्यवसाय जरी जपला पाहिजे परंतु जातीभेद नाही केला पाहिजे. संत जगनाडे महाराज काय सांगतात, सगुण हा घाणा घेऊनी बैसिलो, तेली जन्मा आलो घाणा घ्यावा. म्हणजे मी सगुण हा मूर्त घाणा घेतला आहे आणि हा घाणा घेऊन मी बसलो आहे कारण मी तेली जन्मात आलो आहे. नाहीतर तुमची आमची एक जात, कमी नाही त्यात अनुरेणू. जर समजा असं झालं नसतं, तेली जन्मामध्ये किंवा तेली जातीमध्ये मी जन्मलो नसतो, आपण सर्व एकच राहिलो असतो, तुमची माझी जात ही वेगळी करता आली नसती. जसा अणु आणि रेणू आहे सर्वातच, त्याच प्रकारे आपण सर्वजण एकाच गोष्टीने व्यापलेलो आहोत, ह्या ईश्वरांचेच आपण लेकरं आहोत. जातीभेद आपण नाही केला पाहिजे, आपण सर्व एक आहोत. ह्या जातीत तुम्ही आहेत, त्या जातीत मी आहे.
म्हणून आपण ते आलेले परंपरेने व्यवसाय करतो. परंतु जर ही जात नसली असती तर आपण सर्व एकच राहिलो असतो. शेवटी ते काय सांगतात, सनू संतू म्हणे जाती दोनच त्या आहे, स्त्री आणि पुरुष शोधून या पाहे. म्हणजे मुख्य जाती ह्या दोनच आहेत, स्त्री आणि पुरुष, आणि त्याच जाती आपण शोधून पाहिल्या पाहिजेत. एवढा उदात्त विचार करण्याची क्षमता ही संतांमध्ये होती आणि तोच विचार त्यांनी आपल्याला आपल्याकडे दिलेला आहे. खरंच आजच्या काळामध्ये आपण माणूस म्हणून याच्यावर विचार केला पाहिजे आणि याच कृतीप्रमाणे आपण आपलं आयुष्य देखील ठेवलं पाहिजे. जय जय रामकृष्ण हरी.